नमस्कार मित्रांनो, रेणुकाई बिटल गोट फार्म या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपल्या फार्मवरती काही नविन पाहुणे आलेले आहेत, तुम्हाला दाखवतो. हा मित्रांनो आपला फार्म आहे, हे पाहू शकता तुम्ही. हे प्राणी आतमध्ये आता सध्या खाऊ राहिले आहेत सगळ्या शेळ्या वगैरे, चारा खाऊ घालायला त्यांना टाकला आहे. हा इकडं आपला मकाचा प्लॉट आहे, त्यांना खाण्यासाठी ही आपण इथं जवळपास अर्धा पाऊण एकर मका केलेली आहे, एकदम घराला चिटकूनच. बघू शकता अतिशय जबरदस्त क्वालिटीची मका आहे. आणि हे आपलं थोडंसं जुगाड करून इथं लाईटीची पण सोय केलेली आहे. बाकी पूर्ण मकाचा प्लॉट आहे स्पेशल शेळ्यांना खाण्यासाठी. मका पण एकदम अतिशय सुंदर आलेली आहे. खत नियोजन वगैरे आपण त्याला चांगलं केलं होतं, हे पाहू शकता. एकदम जबरदस्त मका आहे. साईडनी आंबे झाड लावलेले आहेत, जेणेकरून पुढं भविष्यामध्ये काय होईल की जसजसे आंबे हे मोठे होतील तसं तसं शेळ्यांना सावली होईल. इथं एक चिक्कूचं झाड लावलेलं आहे या कोपऱ्याला, कारण चिक्कूच्या झाडाची सावली खूप घनदाट असते. ही मका बघू शकता. आणि हे आपलं इथून शेड सुरू होतं. तर हा सगळ्यांना तर मी ऑलरेडी दाखवलेलं आहे शेड. तर इथं सध्या शेळ्या चारा खाऊ राहिला आता बघू शकता. हा आपला फार्म आहे. तर अतिशय प्रसन्न वातावरण आहे, संध्याकाळचा टाईम आहे. आणि चला तुम्हाला आपली फार्मचे नविन पाहुणे दाखवतो. फार घरच्याच्या विरोधातून पाहुणे आलेले आहेत, पण आता काय माहिती पाहुणे काय करतात, सक्सेस होतात का नाही. तर हे बघू शकता तुम्ही, हे आमचे नविन पाहुणे. हर हर बघू शकता पाणी वगैरे पेव राहिले. तर पहिला दिवस आहे म्हणून त्यांना आपण सेपरेट ठेवलेलं आहे, काही तकलीफ वगैरे होऊ नये म्हणून. आता बघू भविष्यात काय कसं करते ती. बघू शकता मित्रांनो, हा फार आम्ही लांबून आणलेला आहे यांना. आमचे मित्र भीमराव साहेब खेडकर यांच्या तिथून आणलेले आहे त्यांना. तर अतिशय म्हणजे जातीवंत गावरान कोंबड्या ज्याला आपण म्हणू शकतो, असा कोंबडा आमच्या पूर्ण गावातही पाहायला नाही मिळणार, इतका प्युरिटीवाला. चालते तर मित्रांनो, कशी वाटली क्वालिटी, कशी वाटली नविन पाहुणे ते अवश्य कमेंट करून सांगा. तर पाहिले ना मित्रांनो नविन पाहुणे, जनरली ना त्यांना आणण्यासाठी माझा जवळपास दोन महिन्यापासूनचा प्लॅन चालू होता, पण काही योग आला नाही. आता ह्यावेळेस म्हणलं चला घेऊन येऊ. जनरली कोंबड्या फार्मवर शेळ्यांच्या ठेवण्याचे खूप सारे फायदे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे गोचीड, पिसवा किंवा कोंडा वगैरे हे काय शेळ्यांना अजिबात होत नाही. कोंबड्या पूर्ण शेळीला एकदम चाटून पुसून सगळे पॅरासाईट खतम करून टाकतात. दुसरा मुद्दा, कधी कधी काय होतं, पावसाळ्याचे दिवस असते, दमट वातावरण असतं, विचू वगैरे निघण्याचे चान्सेस असतात. तर आपल्या फार्मवर कोंबड्या जर असतील ना मित्रांनो, तर एकही विचू किंवा असे विषारी प्राणी आहेत ना ते अजिबात राहणार नाहीत. आणि दुसरा मुद्दा, जर तुमच्याकडे अंडे जर असतील तर तुम्ही म्हणजे पिलांना पण ते अंडे पाजू शकता. कधी कधी काय होतं, बिटलचे बोकड ॲग्रेसिव्ह नाही निघत, तर त्याला जर सपोज आपण गावरान कोंबडीचं अंडं वगैरे जर पाजलं तर ते बोकड खूप ॲग्रेसिव्ह होतं, ओके ॲक्टिव्ह होतं. तर हे पण म्हणजे खूप फायदे येतं. तर प्रत्येकाने जेवढे पण शेळीपालन करतात, जेवढ्यांचे पण शेळीपालनाचे फार्म आहेत, त्यांनी प्रत्येकाने ॲटलिस्ट कमीत कमी दोन तीन कोंबड्या तरी आपल्या फार्मवर ठेवल्या पाहिजेत, जेणेकरून हे जे गोचिडासाठी आपल्याला वेगळे वेगळे उपाय करावे लागतात.
किंवा पिसवा असेल, ओके, तर त्याची काही गरज पडणार नाही. तर सगळ्यांना माझी विनंती आहे की ॲटलिस्ट दोन तीन कोंबड्या, आता आमची संपूर्ण फॅमिली माळकरी, पण तरी पण मी आणल्यात की चला बघू आपण शेळ्यांना म्हणजे गोचीड वगैरे काही होणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीला म्हणजे ध्यानात ठेवून आपण ह्या दोन तीन कोंबड्या आणलेल्या आहेत. तर तुम्हाला पण विनंती आहे की ॲटलिस्ट दोन तीन कोंबड्या तरी फार्मवर ठेवा, जेणेकरून आपल्या प्राण्यांवरती कोणतेही गोचीड किंवा कोणतेही जे बाह्यजीवी आपण त्याला पॅरासाईट म्हणतो ते आपल्या फार्मवरच्या जे प्राणी आहेत ना त्याच्यावरती हमला करीत नाही. तर नाहीतर आपण काही पण त्यांना मका चारा, त्यांना सोनं जरी चारलं तरी एकदा का गोचीड झाले तर ते गोचीड काही प्राण्यांचा पिछा सोडित नाही. तर त्यामुळं ही काळजी आपण घेणं सर्वांनी गरजेची आहे. तर चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.